नमस्कार मित्रांनो, ज्या भाजपला महाराष्ट्रात उद्धव ठाकरे आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी पंचवीस वर्ष सांभाळलं, त्याच भाजपाने आता उद्धव ठाकरेंच्या पाठीत वार केले. शिवसेना फोडली, शिवसेनेचे पक्ष फोडले, नेते फोडले. मात्र आता उद्धव ठाकरेंच्याकडे भारतीय जनता पार्टीचे सर्वात मोठे प्रवेश व्हायला सुरुवात झाली आहे. उद्धव ठाकरेंशिवाय महाराष्ट्रात पर्याय नाही हे आता भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना उम- समजलेलं दिसतंय. त्यामुळे उद्धव ठाकरेंकडे आज भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस युवकाध्यक्ष यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्याचा शिव निर्णय घेतला आहे. राजेश फड यांच्यासह सध्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्या सरचिटणीस मंगलाताई सोळंके, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रमोद किरवले अशा नेत्यांसह एक युवकाध्यक्ष, दोन जिल्हा सरचिटणीस, यामुळे भाजप आता पुरती बेहाल झाली आहे. उद्धव ठाकरेंनी सूत्र हातामध्ये घेतल्यामुळे आता मुंबईसह नागपूर आणि मराठवाड्यातून अजून दोन प्रवेश उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत होत आहेत. मित्रांनो, यामुळे उद्धव ठाकरेंची ताकद सध्या कमालीची वाढल्याचे सध्या बो गोष्ट आहे. आपण याचवेळी छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील भाजप जिल्हा सरचिटणीस डॉक्टर दिनेश परदेशी यांनी देखील भाजप डॉक्टर परदेशी यांनी देखील भाजपला जय महाराष्ट्र करत उद्धव ठाकरेंची साथ घेतली. त्यामुळे वैजापूर विधानसभेमध्ये शिंदेगटाचे आमदार रमेश बोरनारे यांचा देखील पराभव आता निश्चित मानला जात आहे. मित्रांनो, एक प्रदेशाध्यक्ष, जिल्हा सरचिटणीस, युवकाध्यक्ष यासह आता उद्धव ठाकरेंची ताकद मात्र मुंबईसह मराठवाड्यात कमालीची. यावर मित्रांनो, आपल्या काय प्रतिक्रिया? उद्धव ठाकरे अजूनही भाजपला मोठे खिंडार पाडतील का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.